नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. आपल्या सगळ्याला माहिती आहे, टेट तीन याचा निकाल लागला आहे आणि त्या अनुषंगाने जास्तीत जास्त पदं येण्यासाठी जी काही दिशा आहे, कार्यवाही आहे, ती रात्री तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून सांगितलेली आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी शिक्षकांसाठी आणि भावी शिक्षकासाठी असं एकदम मोठं जे काही अपडेट आहे ते त्यांच्यासाठी यापूर्वी पण आपण तुम्हाला सांगितलं आहे. अर्थात टी ई टी जी काही शिक्षक पात्रता परीक्षा असते, वर्ग एक ते आठ या वर्गापर्यंत शिक्षक होण्यासाठी किंवा शिक्षण सेवकासाठी एक ते आठवी या वर्गासाठी टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा एन टी सी ईच्या धोरणानुसार ते पास होणं बंधनकारक आहे. आणि याचा जो काही न्यायनिवाडा आहे शिक्षकांसाठी सुद्धा ही परीक्षा आता बंधनकारक केलेली आहे. त्याला आता अनेकांचे प्रश्न असतात की sir T E T pass आहे, सी टी टी पास आहे तर टी ई टीची गरज आहे का? अनेक शिक्षक आता सध्याला या सुप्रीम कोर्टाच्या एक सप्टेंबर रोजीच्या निर्णयाला घेऊन असंतोष निर्माण झालेला आहे, शिक्षकांमध्ये नैराश्यग्रस्त झालेले आहेत. पण हा कायदा आहे, जर कितीही त्याच्यामध्ये शिक्षण मंत्र्यांनी जरी मानवहित साधून त्याच्यात निर्णय घेऊ असं म्हटलं तरी तो कायदा आहे. त्यामुळं सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय अंतिम निर्णय असून तो कायदा असते, त्याची अंमलबजावणी शासनाला करावी लागते. म्हणून वेळ न घालता शिक्षकांनीसुद्धा जे सेवेत आहेत दोन वर्षामध्ये त्यांना शिक्षक पात्रता परीक्षा पास करावी लागणार आहे. एक ते पाचला असतील तर पेपर एक आणि सहा ते आठला असतील तर पेपर नंबर दोन, असं एक ते आठ वर्गाला असतील तर टी ई टी पास करणं बंधनकारक असणार आहे. आणि भावी शिक्षकांसाठी सुद्धा आता शिक्षक व्हायचं असेल तुम्हाला तर टी ई टी पास असणं अपेक्षित आहे, बंधनकारकच आहे. त्यामुळं परीक्षा परिषदेकडून यापूर्वीसुद्धा सांगितलं तुम्हाला की नोव्हेंबरमध्ये परीक्षा कंडक्ट करणार आहेत टी ई टीची, तर त्याचं अधिकृत जे काही नोटिफिकेशन आहे तर ते आज निर्गमित झालेलं आहे. आणि साधारणतः त्याची अर्ज जे काही आवेदन अर्ज भरण्याची तारीख जी आहे ते पंधरा सप्टेंबरपासून तर तीन ऑक्टोंबरपर्यंत त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि ऑक्टोंबर हा एक महिना आपल्याला मिळाला आहे, लवकरच त्याचे जे काही प्रवेशपत्र आहे ते पण उपलब्ध होणार आहेत. आणि त्याची परीक्षेची जी तारीख आहे ती तारीख आहे तेवीस नोव्हेंबर या दिवशी ती परीक्षा ऑफलाईन पद्धतीनं पूर्ण राज्यामध्ये सगळ्या जिल्ह्यातील परीक्षा केंद्रावरती परीक्षा होणार आहे. अगदी ही परीक्षा फार पारदर्शकरित्या त्या ठिकाणी कंडक्ट केली जाते परीक्षा परिषदेच्या माध्यमातून.
म्हणजे याच्यापूर्वी पण परीक्षा त्यांनी कंडक्ट केलेली होती. आता ही परीक्षा देण्यासाठी सायन्स मॅथचं प्रमोशन असो किंवा मग इतर जे काही अनुकंपा तत्वावर शिक्षकांना ही टी ई टीसुद्धा आता बंधनकारक केलेली आहे तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार. त्यामुळं सगळ्यांना ही टी ई टी आता बंधनकारक केली कारणाने दरवर्षी दोन वेळा टी ई टी आता कंडक्ट होणार आहे. त्यामुळं इथून वेळ न घालता किंवा शिक्षक भरतीमध्ये जे काही नियमावली आहे, तर खुल म्हणजे मागासवर्गीय उमेदवारांना खुल्या प्रवर्गात जाण्यासाठी जी काही पंचावन्न आणि साठ टक्क्याची अट टाकलेली आहे, तर त्या ठिकाणी आता ही अट पूर्ण करण्यासाठी अजून एकदा या टी ई टीच्या माध्यमातून आपण उत्तीर्ण होऊ शकतो. ही एक संधी आहे आपल्याला. त्यामुळं मग माजी सैनिक असतील त्यांना पंधरा टक्क्याची याच्यामध्ये सूट असते, तर त्यांनासुद्धा जर टी ई टी पास नसेल त्यांना ते देऊ शकतात. अनुदानित, विनाअनुदानित किंवा स्थानिक स्वराज्य संस्था, अनेक जी काही आस्थापना आहेत महामंड महानगरपालिका, स्थानिक स्वराज्याच्या सगळ्या आस्थापनावर तुम्हाला शिक्षक होण्यासाठी आता शिक्षक पात्रता परीक्षा अपेक्षित आहे, बंधनकारक आहे. त्यामुळं हा आवेदन अर्ज तुम्ही लवकर भरून घ्या, पंधरा तारखेपासून सुरू होते आणि याची योग्य ती तयारी जी आहे ते करून परीक्षा देण्यासाठी तुम्हा सगळ्यांना सदिच्छा. आणि ही माहिती जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त भावी शिक्षकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ही अर्ज प्रक्रिया अर्ज भरण्यासाठी ते त्यांना ही माहिती मिळेल आणि परीक्षा देण्यासाठी ते त्या ठिकाणी पुरेसं नियोजन करू शकतील आणि त्यांच्याकडनं ही परीक्षा अर्ज भरण्यासाठी जी आहे ते वंचित राहणार नाहीत. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून ही टी ई टी अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याचं नोटिफिकेशन आलं, ही माहिती द्यायची होती. बाकी इतर जे काही अडचणी असतील तुम्ही कमेंट्समध्ये कळवा मला. जे काही नियोजन केलं आहे आपण ते नियोजन लवकरच आपण सोमवारपासून सुरू करतो आहे. तुर्तास थांबतो. यापेक्षा वेगळे काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट्स करा, तुमच्या कमेंट्सला उत्तर दिले जातील. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.